तर इथे तुम्ही बघू शकताय पूर्ण म्हणजे आमच्या ॲक्च्युली आता पहिल्यापासून मी तुम्हाला सांगते की आमचं जे घर आहे ना रोड टच आहे आणि प्लस रानात आहे, ठीक आहे. आणि आजूबाजूला अजिबात अशी म्हणतात ना ते आड्यावरती आडं, तर तशी घरं अजिबात नाही आहेत. एकमेकांना चिकटून घर नाही. आमचं घर जे आहे ते एकटंच घर आहे. आणि काय होतं, जिथे आम्ही घर बांधलं होतं तिथे ना आधी खण होती आणि त्याच्या पलीकडे सुद्धा एक खण आहे. तर काय होतं, खूप जास्त पाऊस झाला ना की इतकं पाणी येतं की चारी बाजूला घराच्या पाणी असतं. बाहेर जाता येत नाही, बाहेर गेलं तर आतमध्ये येता येत नाही. हा मेन प्रॉब्लेम येतो. म्हणून हे जे पाणी आहे तुम्हाला दाखवलेलं आहे आणि याच्यापेक्षा जास्त पाणी होतं. आता दोन दिवस झाले पाऊस थोडं कमी आहे, त्यामुळे पाणी थोडं कमी म्हणजे झालेलं आहे. आणि पाणी इतकं येतं की त्यातून वेगवेगळ्या प्रकारचे किडे, साप, दानवे सगळं काही बघायला मिळेल तुम्हाला इथे. म्हणजे लिटरली बाहेर जाता येत नाही, का बाहेर गेल्यानंतर आतमध्ये येता येत नाही. आणि खण ज्या वेळेला उलटते ना सगळं पाणी आणि असं घराच्या खालून पाणी वाहतं. खरं सांगायचं तर त्याचा सुद्धा मी व्हिडिओ तुम तुमच्याशी नक्की शेअर करेन ज्या वेळेला पावसाळ्यामध्ये तुम्हाला दिसेल. लिटरली असे ना उमाळे लागतात, इतकं पाणी चारी बाजूला म्हणजे घराच्या हे होतं. आणि सगळं पाणी जे आहे ना पुढे जायला मार्ग नसल्यामुळे इथेच मुरतं. त्यामुळे आमची जी शेवटची रूम आहे तिथे सुद्धा खूप जास्त ओल असते. आता इथे मी खिडकीतून तुम्हाला दाखवते ना, त्याच्या पलीकडे सुद्धा खण आहे. ज्यावेळेला ती खण भरते ना खूप जास्त घराच्या चारी भोवतीचे पाणी आहे ते येतं आणि त्यामुळे बारा महिने जी ओल आहे ती राहते. भिंतींना ओलावा कायम राहतो. आता हे मी पुढचं तुम्हाला दाखवतेय. पुढचं जे फ्रंटचं आहे ना, दरवाजाला आतमध्ये एंट्री आहे घरामध्ये जाण्यासाठी, तर इथे सुद्धा तुम्ही बघू शकता. आता हे पाणी कमी झाले, दोन दिवस पाऊस नाहीये त्यामुळे. नाहीतर आता हे पाणी तीन ते चार दिवस पाऊस पडू दे नाही पडू दे आहे असं राहतं. अजिबात पाणी जाण्यासाठी मार्गच नाहीये आणि इतकं ओलं होतं, इतका चिखल होतं की मी तुम्हाला काय सांगू. अजिबात बाहेर जाता येत नाही, येता येत नाही. आता हे आहे पाठीमागचं, पूर्ण पाठीमागचं, ठीक आहे, म्हणजे आमच्या परड्यातलं. आता इथे मी तुम्हाला दाखवते ना ती तिथे खण आता इथे दिसत नाहीये ऍक्च्युली, पण ती पूर्ण भरते आणि पाणी जे आहे ते उलटतं आणि सगळं आजूबाजूला तुम्ही बघू शकताय घरं नाहीयेत आणि आमचं एकटंच घर असल्यामुळे चारी बाजूनी घर भिजतं आणि खूप म्हणजे खूप जास्त ओल येते. आणि कधीतरी आशाने ना आमचं खरंच घर पडेल. हे बघा, हे घराच्या दुसऱ्या बाजूचं मी तुम्हाला दाखवते. खूप पाणी असतं, चारी बाजूला पाणी असतं आणि बारा महिने ओल असते. भिंती पूर्ण गारवलेल्या असतात आणि पाठीमागची रूम जे आहे तिथे कायम ओल जे आहे ती राहतेच राहते.
तर इथे तुम्ही बघू शकताय, मी तुम्हाला दाखवलं. आता हे दाखवण्याचा माझा एकच हेतू होता, कारण तुम्ही बघितला खूप आणि कसं आहे, मेन रानामध्ये घर असल्यामुळे ना म्हणजे भिंतीवरून चढून साप येतात घरी, खरं सांगते मी तुम्हाला. आणि साप येतात, उंदीर, घूस, परत हे आपलं कोण हा मुंगूस मुंगूस सुद्धा येतात. आणि त्यात खूप जास्त आजूबाजूला ना झुडपं खूप आहेत, झाडी झुडपं खूप आहेत. त्यामुळे काय होतं म्हणजे सापांची आण होते, किडे कीटक वगैरे सगळं काही तुम्हाला आमच्या घरी बघायला मिळेल. माझं घर म्हणजे घर नाही आहे खरं तर, एक प्रकारे प्राणी संग्रहालय म्हटलं तरीही चालेल. सगळ्या प्रकारचे कीट कीट कीटक किडे वगैरे सगळं काही बघायला मिळेल. आणि अशाने ना एक दिवस खरोखर आमचं जे घर आहे ना खरंच पडेल, कारण पूर्ण खालून पाणी त्याच्या जातं, उमाळे लागतात. आणि उमाळे लागले ना त्याचा सुद्धा मी तुम्हा तुमच्याशी व्हिडिओ जो आहे तो शेअर करेन. आता हे सगळं मी तुम्हाला दाखवलं. आतमध्ये व्यवस्थित अगदी म्हणजे जिथल्या तिथे सगळं आहे, पण बाहेरून खूप जास्त म्हणजे अवघड आहे कंडिशन अगदी. आणि आमचं टॉयलेट आणि बाथरूम ना थोडंसं बाजूला आहे. ठीक आहे, माझा जो होम टूरचा व्हिडिओ आहे तुम्हाला त्यामध्ये समजून जाईल की टॉयलेट आणि बाथरूम नक्की कुठे आहे ते. तर ते पाण्यातून, गोट्या एवढं पाणी आहे, त्या पाण्यातून जावं लागतं टॉयलेटला. नको वाटतं रे बाबा, खरं सांगते, कारण खूप छोटे छोटे जे म्हणतात ना इन्सेक्ट्स आहेत, खरं तर कीटक जे आहेत ते छोटे छोटे आहेत आणि छोटी छोटी सापाची पिल्ली वगैरे फिरत असतात त्यातून, आणि त्यातून जावं लागतं. खूप अवघड कंडिशन होते पावसाळ्यामध्ये. आता थोडंफार चेंज करायचा विचार आमचा चाललेला आहे, पण पावसाने सुद्धा एक ॲटलिस्ट पंधरा दिवस सुट्टी घ्यावी, त्याशिवाय दुसरं काहीही करता येणार नाही. आता बघू कसं कसं काय काय होतं ते. आणि हे असं असतं ॲक्च्युली ज्या वेळेला तुम्ही जे फ्लॅटमध्ये वगैरे राहतात ना त्यांचे तर ठीक आहे, तुम्ही म्हणता की गावाकडे वातावरण हे वगैरे, पण गावाकडे हे सुद्धा सगळं सहन करावं लागतं, हे लक्षात ठेवा. पण एक मात्र खरं आहे, गाव म्हणजे स्वर्गसुख आहे, त्यात काही वाद नाहीच आहे. ठीक आहे, असो. आता हे सगळं मी तुम्हाला दाखवलं, मला तुमच्याशी शेअर करायचं होतं म्हणून मी ते शेअर केलं. आता इथे तुम्ही बघू शकता मी जेवणाला लागलेले आहे आणि फायनली निलेश आज संध्याकाळपर्यंत येतील असं बोललीत. बघू आता, आले तर आले, नाही आले नाही आले, चला. तर इथे जी वाटाण्याची भाजी आहे ती मला करायची होती म्हणून वाटाणे उकडत ठेवलेले होते कुकरमध्ये आणि राईस जो आहे तो मी एका बाजूला ठेवलेला होता. आता इथे ना मी पुरी करायला घेणार आहे. मसाला पुरी आणि मसाला चपाती बनवायची होती मला. पुरी चहासोबत खाण्यासाठी बनवायची होती आणि मसाला चपाती होती ती वाटाण्यांसोबत. तर इथे जितके तुमच्याकडे मसाले अवेलेबल आहेत सगळे यूज करायचे, अजिबात एकही मसाला यूज करायचा नाही. ठीक आहे, रेश्मा दिदी म्हणते ना की जगभरातले जितके मसाले आहेत, ठीक आहे, आपल्याला तेवढे सगळे आपल्याला यूज करायचे आहेत. अजिबात म्हणजे हायगाई नाही करायची मसाले वापरण्यासाठी. तर इथे जे मसाले आहेत मी सगळे घातलेले आहेत माझ्याकडे जितके, काळा मसाला, गोरा मसाला, पांढरा मसाला, लाल मसाला, लाल तिखट, चिली फ्लेक्स घातलेले आहेत, धणे जिरे पावडर घातलेली आहे, गरम मसाला घातलेला आहे, थंड मसाला घातलेला आहे. म्हणजे जितके काही मसाले आहेत ते सगळे सगळे मी घातलेले आहेत. अजिबात म्हणजे सुट्टी दिलेली नाही मसाला घालायला. पुरीचा विषय कसा एकदम हार्ड पाहिजे, होय की नाही? तर इथे सगळे मसाले मी वापरलेले आहेत. चटणी, मीठ, हळद सगळं काही घातलेलं आहे. तीळ, जिरे, मोहरी, मोहरी नाही, काही भज्यामध्ये घालतात ना ते, काय म्हणतात त्याला, अरे मला आठवत नाहीये, ते सुद्धा मी घातलं. भज्यामध्ये घालतात ना ते, ओवा, ओवा, ओवा सुद्धा घातलेला आहे. अरे देवा. तर हे सगळं घालून ना छान मस्त तेल वगैरे नाही घातलेलं, छान मस्त असं सॉफ्ट डो जो आहे तो बनवून मी घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकताय इथे एकदम मऊसूद असं पीठ जे आहे ते मळून घ्यायचंय आपल्याला. आणि त्यानंतर म्हणजे थोडंसं घट्टसर सुद्धा मळून घेतलं तरी चालेल, पुरीसाठी घट्टसर चालतं. तर इथे तुम्ही बघू शकता थोडं थोडं पाण्याचा वापर करून मी छान मस्त सॉफ्ट असा डो जो आहे तो करून घेत आहे. आणि कुकरच्या शिट्ट्या सुद्धा होत आहेत आणि छान झाली होती पुरी. इथे बघू शकताय पुरी, माझा चहा तयार आहे. चहा पुरी खायला या तुम्ही सुद्धा. ही आहे वाटाण्याची उसळ जी मी केली होती. मसाला जर या वाटाण्याच्या उसळीची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी देईन. ओके, सगळं झालं होतं. इथे जेवायला मी बसलेले होते आणि जेवण वा, मला म्हणजे खरंच खरंच जर कशाचं टेन्शन येत असेल रात्री झोपल्यानंतर तर सकाळी जेवणामध्ये काय बनवायचं आणि असं काहीतरी बनवलं पाहिजे की पोट भरलं पाहिजे आणि असं जेवल्यानंतर एक म्हणतात ना समाधान वाटलं पाहिजे की वा छान मस्त होतात जेवण आणि पोट भरून मी जेवले. खर तर याचं मला टेन्शन असतं रात्री झोपताना ना, उद्या संध्याकाळच्या जेवणामध्ये, सकाळ संध्याकाळच्या जेवणामध्ये नक्की काय बनवायचं याचं मला टेन्शन असतं. तर आजचा व्हिडिओ जो होता ना असा होता, जे मी घराच्या भोवतीचं जे काही होतं, जी काही सिच्युएशन होती ती मी तुम्हाला दाखवली, कारण मला तुमच्याशी शेअर करायचं होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.